Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज बघा आहे बुधवार आहे. काल वटपौर्णिमा काल होऊन गेली, आज आहे बुधवार. तर मी सकाळी सगळं माझी घरची कामं आवरून, सासूबाईंना ताट वाढून, सासूबाईंचा नाश्ता, यांचा डबा, माझा टिफिन, हे सगळं करून मी माझ्या रसिकाकडे 9:30ला आली. आणि 9:30ला आल्यानंतर मग विरांशचं आवरणं, विरांशची 10 वाजता स्कूल असते, तर आम्ही 10 वाजेपर्यंत विरांशचं आवरलं आणि 10 वाजता विरांशला स्कूलमध्ये सोडून आले. आणि आज विरांशला झालेली आहे सर्दी, त्याच्यामुळे ना त्याची 12 वाजता स्कूल सुटणार आहे, तर आम्ही आज त्याला 11:30 वाजताच आणायचं ठरवलं, 11:30 11:45च्या दरम्यान. कारण का रसिकाला 12 वाजता तिचा कॉल आहे, काम आहे रसिकाचं. त्याच्यामुळे मग कसं होतं, मला गाडी येत नसल्यामुळे किती प्रॉब्लेम येतात बघा बरं. मी इतकी माझा जीव हळहळ करतो की बाबा आपण जर गाडी आपल्याला येत असेल तर आज जर रसिकाला असं त्रास झाला नसता आणि मी पण जाऊन विरांशला आणू शकले असते. आणि बघा ना काय काय गोष्टी किती महत्त्वाच्या असतात. म्हणजे गाडी आपल्याकडे पडून आहे तर आपण ते चालू शकत नाही. मी नेहमी मिस्टरांना म्हणते की मला गाडी शिकवा, गाडी शिकवा. आता काय होतं माहिती आहे का, या वयामध्ये आपलं कॉन्फिडन्स थोडं लूज होऊन जातं आणि म्हणजे गाडी हातात घेईपर्यंत आपल्याला धाकधूक असती की पडतो का काय, पडले म्हणजे की कुठं हाड बीड मोडायचं, म्हणजे आहे ते माणूस अपंग व्हायचं, म्हणून मी डेअरिंग करत नाही. तर असू दे, मी तरीसुद्धा मी आता या शनिवार रविवार अगदी मी गाडी शिकणार म्हणजे शिकणार, कारण का मला विरांशला आणता येईल. माझी गाडी कशी छोटी आहे, स्कूटी आहे, त्याच्यामुळे मग विरांश पुढे उभारून त्याला सवय करेन मी. आता कसं होतं, रसिकाची ती नवीन गाड्या आलेल्या आहेत, त्या नवीन गाड्या मोठ्या उंच आहेत थोडं, तर ते कसं होतं, तर मग तुम्हाला दाखवते इथून दिसत असेल तर. हे भाई, ही रसिकाची गाडी आहे, एक्सेस आहे. ही गाडी थोडी ना उंच आहे आणि जड पण आहेत खूप. आणि विरांशला अजून कशी पुढे उभारायची सवय नाही, ते त्याच्या तोंडाला पण ते पुढचं जर हँडलचं लागतं तर बघा विरांशला अजून नीटसं काही पुढे उभं राहता येत नाही रसिकाच्या गाडीवर. आणि ह्यांच्या गाडीवर चांगलं बसतो तो पुढे, माझ्या मिस्टरांच्या म्हणजे आजोबांच्या. तर म्हणून असं वाटतं ना आपल्याला गाडी यावी. आणि माझी गाडी थोडी बुटकी आहे, म्हणजे त्याला सवय करावं लागणार आहे. चला बघा आता मावशी येऊन गेल्या सगळे, म्हणजे हे बघा, झाडू पोछा झालेलं आहे. हे पहा, झाडू पोछा सगळं झालेलं आहे, सगळं आवरून घेतलेलं आहे. आणि विरांश येईपर्यंत जेवढी कामं होतील विरांश येईपर्यंत ना तेवढी कामं करायची. तो आले ना आणि आज तर त्याला सर्दी झाली आहे आणि तो आले की जसं तसं म्हणजे आज थोडी किरकिर किरकिर चालू राहणार आहे त्याची. म्हणून म्हटलं चला आता भांडी पण आवरून घेते. चला भांडी आवरता आवरता तुमच्याशी बोलते. आता आल्या विरांश आल्यानंतर ना विरांशला पण गरम गरम पोळी करून खायला घालावी, का तर त्याला झालेलं आहे सर्दी, त्याला झाली सर्दी आणि थोडंसं गरम गरम घातलं म्हणजे खाल्लं म्हणजे जरा घशालाही बरं वाटेल. तर आतमध्ये रसिकाच्या मावशी बहिणी, पोळेवाल्या मावशी बहिणीनं आतमध्ये कणिक ठेवलेली आहे विरांशसाठी. तर तो आले की मी त्याला गरम गरम पोळी करून देईन. चला, रसिकाचे केस बघा एवढे गळाले, तिला कामामध्ये वेळ नाही, मुलगा काम सगळं बघता बघता ना नाकी नऊ येतं. तर आज तिला तेच म्हटलं की पांढरे कांदे औषधी असतात, तर पांढऱ्या कांद्याचा मी रस काढणार आहे. विरांश झोपला ना की पांढऱ्या कांद्याचा रस काढून रसिकाच्या केसांना लावणार आहे मी. बघू आता विरांशला आता आणून त्याचं जेवण बिवण सगळं झालं की मग मी कांद्याचा रस काढेन आणि रसिकाच्या केसांना लावेन. बघू आता मी म्हणलं तिला, कारण का असं केसांच्या मुळापासनं असे मुळापासनं केस निघाले रसिकाचे, टक्कल व्हायचे एक दिवस. लक्ष दुर्लक्ष केलं ना, असं लक्ष नाही दिलं ना तर टक्कल पडेल. चला असं मी आता झाली चारच भांडी राहिली तेवढी आवरते. हे बघा भांडी आवरून झाली माझी. किचन ओटाला बऱ्यापैकी स्वच्छ करून घेतलाय. आता झाली अजून 11:30 5 झाले. मी तिला म्हटलं 11:45 आपण जाऊया. आणि आज बघा सकाळी सकाळी मी प्राजक्ताला पावभाजी करून दिली आहे. आणि बरं झालं मी तिला पावभाजी करून दिली, का तर तिचं सिलेंडर संपलं सकाळी सकाळ. ती म्हणली आज सकाळपासून चहा नाही, काही नाही, काही नाही. तिच्याकडे एकच सिलेंडर आहे, का तर तिच्याकडे गॅसची पाईपलाईन होती जिथं राहत होती पहिला तिथे, त्याच्यामुळे सिलेंडर आणायचा प्रश्नच नव्हता.
गॅसची पाईपलाईन होती. तर आता एकच सिलेंडर असल्यामुळे तिला पंचायत पडते. छोटा सिलेंडर काय तिला भरून मिळाला नाही आहे. तर आज तिला मी पावभाजी दिल्यामुळे ती मदत झाली तिला. ती म्हणली मम्मी बरं झालं म्हणे माझं सिलेंडर संपलं. हे बघा विरांशनं शाळेतनं आणलं आम्ही मगाशीच आणि आल्यानंतर त्याचे कपडे बिपडे चेंज केले. हाय कर सगळ्यांना म्हणून म्हणून सगळ्यांना हाय कर, हाय कर, हे इकडं बघ, हाय कर सगळ्यांना, हाय कसे आहात,
हाय. ठाकरे.
मला आज बरं नाही, सांग तुला काय झालंय, काय झालंय तुला, काय झालंय सांग ना. सर्दी झाली. काय झालंय, काय झालं तुला बाळू?
बोली.
बरं नाही, सर्दी झाली म्हणा.
बोली.
हां, नाक गळतं, नाक गळत नाही अजून. आणि विरांशने बघा काय केलेलं आहे. विरांश मस्त मस्त करतोय बघा, सेम टू सेम विरांशला सांगितलं करायला. आणि इकडे पण बघा, हे बघा कसे क्राफ्टमध्ये मस्त मस्त तो टिकली लावतो. काय लावतो राजा? टिकली लावतो. हे सेम टू सेम कसं करतो, सेम टू सेम करतो तो विरांश. असे नाही नाही, हा कुठला कलर आहे तो?
Yellow. Yellow.
नाही, पिंक कलर आहे बाळा. तर क्रेयॉन्स आणले आहेत सगळे खेळायचं. आणि विरांश अशा प्रकारे खेळतो. विरांशला आता मी करणार आहे पोळी. तू खाणार ना म्हणून पोळी चप्पा? सेम टू सेम झाले. हे पहा कसं सेम टू सेम केलेलं आहे. विरांशला ना एक एक शिकवते मी कसं करायचं. हे बघा इकडे विरांश झोपल्यामुळे ना मी हे व्हॉइस ओव्हर करते. आता जेवण आमचं दोघींचं झालेलं आहे. मी बडीशेप खाते आणि म्हटलं रसिकाला ना केसांना ना दोन हे बघा हे कांदे घेतलेत, कांद्याचं रस काढून ते केसांना लावायचे. तिचे केस भयंकर गळतात, त्याच्यामुळे म्हटलं मी आता हा कांदे किसून घेऊन हे बघा ज्यूस काढलेला आहे, त्याचा रस काढला आहे आणि रसिकाच्या केसांना मुळापासून लावणार आहे. आणि तिला म्हटलं केसांमध्ये तसंच राहू दे तो लावलेला ज्यूस आणि थोड्या वेळाने धू, 2-4 तासांनी धू, तुला जसं वेळ मिळेल तसं धू. हे पहा आता दुपारचे वाजलेले आहेत 5. विरांश झोपेतनं <clears throat> उठले 4:15ला, 4-4:15च्या दरम्यानच. आणि मग मी त्याला दिलं दूध आणि ह्याला दूध दिलं आणि मी घरी गेले सासूबाईंना खायला द्यायला. पुन्हा एक चक्कर रोज असतीच आहे माझी. आजीला काय दिलं, आजीला काय दिलं मी सांग बरं?
But
पपई. काय दिलं? पपया.
Papi.
पपई दिली, पपई. हां, आजीला
Maya.
पपई खायला दिली मी. त्यामध्ये विरांश कसं दिसतो बघा बरं, छान दिसतो का आमचा विरांश? बघा बरं, बघा बरं, बघा बरं, बघा बरं.
Mama.
मग आजीला पपई खायला दिली सासूबाईंना. आणि
Mama. Mama.
अगं ए कॉल चालू आहे ना, जाऊ नकोस तिकडं, कॉल चालू आहे. समोरच्या झाडीमध्ये हंबा दिसती का? हंबा, विरांश हंबा बघतो आता आमचा. कुठे दिसती, कुठे दिसती? हे बघ, हे बघ, हालचाल दिसती का? हे बघ हंबाची हालचाल आहे बघा, हे बघा. इकडच्या साईडला येई ना ती ना गवतच खाते खाते ना, थांबली त्याच्यामुळे हंबा. चला गरम तर इतकं व्हायला लागलंय. चला आज मी रसिकाला मी छानपैकी कांद्याचं ज्यूस लावून दिलेलं आहे, कांद्याचं रस. आता केस धुईल.
मी बघ मुंगूस गेला आता विराज.
<clears throat> हो का? कुठे मुंगूस? कुठे खुश आहे? अरे अरे बापरे, आपल्याला मुंगूस दिसला असता ना छान छान.
गेला आता गेलं. मला दिसलं, मला दिसलं.
तुला दिसला बघ, मम्माला दिसला. मम्माला छान, मम्माला काहीतरी लाभ आहे
कुठे? काय लागतं मम्माला कसलं?
ना. कुठे आजीला तर दिसला नाहीये.
<coughs> खाली गेलं रे बाळा. ते मुंगूस राहत नाही, ते पळून गेला.
चला तर मग
असं मोठं खारुताईसारखं होतं.
भेटूया अशाच नवीन एका ब्लाऊजमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.